गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज पप्पांचा महिना आहे, जवळजवळ आज 9 महिने पूर्ण झाल्यात आणि 10वा महिना पप्पांना, सॉरी, 10 महिने कंप्लीट झालेत. आणि त्यासाठी आज जो की महिन्याला जेवण बनवतो आपण, तर ते बनवायचं आहे म्हणून मी आज लवकर उठले, 4 वाजताच उठले आणि म्हणलं की पहिले आंघोळ करून घ्यावी. तर अजून घरामध्ये सगळेजण झोपलेलेच आहेत. बघता बघता पप्पाला 10 महिने झाले. घराकडे बघितलं की एकदम ओसाड वाटतं. तर आज मामा येणार आहे जेवायला, मामा येतो जेवायला दर महिन्याला. तर आज करणार आहे आम्ही बाकीचे पण तयारी. तर काय काय करणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर आत्ताच फ्रेश झाले मी, आंघोळ वगैरे केली आणि इकडं दादाला वगैरे सगळ्यांना उठवले. मम्मीला पलीकडच्या रूममध्ये झोपायला पाठवले. इकडं संग्राम आहे, संग्रामला इथं झोपवले आणि हा स्पेस मोकळा करून घेतला आहे, कारण की इथं स्वयंपाक करायचा आहे म्हणून. आता पटपट मला आवरून घ्यायचं आहे, स्वयंपाक आहे भरपूर सारा. हर्षूला पण जायचं आहे कॉलेजला, त्यामुळे गडबड आहे खूप. आदले मधले स्पेसेस तुम्ही नक्की बघा. घरातलं काम करण्याच्या आधी मी आले इकडं मोटर चालू करायला आणि खूपच जास्त अंधार आहे, कारण की रात्रीची लाईट आहे सध्या. इकडं बघू शकता तुम्ही. आणि इकडं मोटर आहे आपली, तर चालू केली आहे मी आणि बॅटरी वगैरे घेऊन आले, बघू शकता. तर आता रात्रीची लाईट सुरू झाली की हेच टेन्शन आहे की बाबा लवकर सकाळी उठून यावं लागतं चालू करायला, नाही तर रात्रीच लवकर चालू करावं लागते, त्यामुळे जरा थोडीशी भीती वाटते. हर्षू पण उठली आहे, फ्रेश होऊन तिने पण घेतले, मटकीची भाजी बनवायला घेतली आहे. तर सगळं सामान करते आणि मी पण आता बाकीचं उरकून घेते.
तशीच लाव की कडं नाही का साईड तिथे वर नाही वाटते, आता ढिल्लं झाल्यावर तेल जाते खाली.
तर माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आता पूजेसाठी म्हणलं की दिवा वगैरे सगळं तयार करून घ्यावं. कर बंद. ते घेतलं का कुंकू? कुंकू आण. तर मित्रांनो, इथं आंबेरस केलाय आणि मटकीची भाजी, ह्या बॉबी तळल्यात, चपाती, भात. तर हे पप्पांच्या आवडीचं होतं सगळ्यात जास्त आंबेरस, त्यामुळे हे सगळं बनवलंय. सकाळी पहाटे 4ला उठलो होतो आम्ही आणि आता मामा, मी म्हणते दादूच आलाय इकडं, मामा आलेला आहे. चुक मामाला बनवलंच आहे.
ते गरम होई ना दिव्याने.
नाही, ह्याच्यातच ठेवणार आहे.
हा.
हे असं ठेवतो.
उचलून ठेव बरं.
हे उचलून ठेव.
अलीकडे करे ते पलीकडचं अलीकडे कर. तिकडे फोटो पर्यंत कधी.
पाय पाय धुवायचं, पाय धुवायचं, गंध लावायचा, पूजा करायचं, पाया पडायचं, ताट मांडायचं. हा. दागिने एक घेतले.
पाय लागले दोन अंगठ्याला.
वरती बघ थोडंसं.
गेला केस मामा.
दादा.
हम्म.
आंबा तडका दिला पाहिजे ना, भाज्या काय गरज नाही. आंबा स्वागत लागेल.
कसं झालं सांगा.
आंबा खातो.